Smart Ahmednagar News.
Amarapur परिसरातील नागरिकांना कळवण्यात येते की उद्या दिनांक सतरा दोन दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता अमरापूर ग्रामपंचायत येथे भारतीय डाक विभागामार्फत बाल आधार व आधारला मोबाईल नंबर लिंकिंग व मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना व मुलांसाठी पी पी एफ योजना, ग्रामीण टपाल जीवन विमा, आर पी एल आय टपाल जीवन विमा, पी एल आय अपघाती विमा वार्षिक साडेपाचशे मध्ये दहा लाख व वार्षिक साडेसातशे मध्ये पंधरा लाखाचा विमा, तसेच पोस्ट ऑफिसच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती व त्याचा लाभ घेण्यासाठी कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व अमरापूर परिसरातील नागरिकांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा ही विनंती. कॅम्पमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सुविधा: बाल आधार, शून्य ते पाच वयोगटातील बालकांचे नवीन आधार कार्ड काढणे, आवश्यक कागदपत्रे बालकांचे ओरिजिनल डिजिटल जन्म प्रमाणपत्र, सोबत पालक असणे गरजेचे, आई किंवा वडील व त्यांचे आधार कार्ड. शून्य ते दहा वर्षातील मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजनेचे खाते काढणे, आवश्यक कागदपत्रे मुलीचा जन्माचा दाखल्याची झेरॉक्स, मुलीची आधार कार्डचे झेरॉक्स, पालकांचे पॅन कार्ड व आधार कार्डचे झेरॉक्स, पालकांचे तीन फोटो. मुलांसाठी पी एफ योजनेचे खाते काढणे, आवश्यक कागदपत्रे अज्ञात पाल्य असेल तर पाल्याचे आधार कार्डचे झेरॉक्स व जन्माच्या दाखल्याची झेरॉक्स सोबत पालकांचे आधार कार्ड तसेच पॅन कार्डची झेरॉक्स व तीन फोटो. डाक जीवन विमा संदर्भात माहिती व जीवन विमा काढणे, आवश्यक कागदपत्रे पॅन कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स व एक फोटो. आधारला मोबाईल नंबर लिंक करणे, फी पंच्याहत्तर रुपये. पोस्ट ऑफिसच्या इतर बचत योजना जसे आर डी, मासिक प्राप्ती योजना, सावधी जमा, किसान विकास पत्र, बचत खाते, I B P खाते तसेच ज्येष्ठ नागरिक बचत योजना, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र इत्यादींचा लाभ घेणे. अपघाती विमा वार्षिक साडेपाचशे मध्ये दहा लाख व वार्षिक साडेसातशे मध्ये पंधरा लाखाचा विमा. आवश्यक कागदपत्रे I B पीचे खाते असणे आवश्यक नसल्यास लगेच उघडता येईल व इतर कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता नाही. अमरापूर प्रतिनिधी अब्रार शेख.